INDTV न्यूजचे नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी INDTV न्यूजला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑलवर सेट करा. मुख्यमंत्री लाडली बहीण योजनेच्या कामास नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील सर्व सेतू चालकांचा नकार. आम्हालाही पोटपाणी आहे, आमच्याकडे ही मुले कामं करतात, त्यांना देखील पगार द्यावा लागतो. वीज बिल, इंटरनेट, स्टेशनरी, दुकान भाडे, इतर खर्च येतो. आम्ही मोफत कसे काम करणार? मुख्यमंत्री साहेब, आमच्याकडेही लक्ष द्या. शहादा तालुक्यातील सेतू केंद्रधारकांचे शासनाकडे साकडे. शहादा नायब तहसीलदारांकडे अर्ज सादर. मागणी पूर्ण न झाल्यास मुख्यमंत्री लाडली योजनेचा ऑनलाईन अर्ज भरण्यास होईल बहिष्कार. मुख्यमंत्री लाडली बहीण योजनेअंतर्गत अर्ज भरण्यासाठी अंगणवाडी सेविकांना प्रति लाभार्थी 50 रुपये अनुदान शासनाने जाहीर केले आहे. मात्र सेतू चालकांना मानधन व मोबदला देण्याबाबत कोणताही शासन लिखित निर्णय घेतला नसल्याने शहादा तालुक्यातील सर्व सेतू चालकांनी या कामावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला आहे. लाभार्थ्यांकडून कोणत्याही प्रकारची अतिरिक्त फी आम्ही स्वीकारलेली नसून जी कारवाई करण्यात येत आहे त्याचे आम्ही स्वागत करतो, पण याच्यात सत्य तपासणे हे देखील शासनाचे काम आहे. प्रसारमाध्यमांनीही कृपया काळजी घ्यावी, कोणतीही खोटी बातमी पसरवू नये. शासन प्रत्येक योजनेचे अर्ज भरताना त्याचे दर जाहीर करते, म्हणून सदर कामाचा देखील दर जाहीर करणे गरजेचे असून लाभार्थ्यांकडून सदर फी आकारण्याबाबत निर्णय होणे गरजेचे आहे. अन्यथा या योजनेवर आमचा बहिष्कार राहील. INDTV न्यूजसाठी राजू मंसुरी यांचा रिपोर्ट.
शासनाने जी लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे, त्याच्यात जे सेतू धारक आहेत आणि अंगणवाडी सेविका आहे, आशा वर्कर आहे, या सर्वांना ह्या कामाला करण्याचं काम दिलेलं आहे, हे एंट्री करण्याचं काम दिलेलं आहे. आणि आशा वर्कर आणि अंगणवाडी सेविका यांना 50 रुपये मोबदला देण्याचं शासनाने जाहीर केलेलं आहे. पण सेतू कर्मचारी यांना कुठलाही मोबदला न देण्याचं शासन म्हणत आहे. तर काम करणं आम्हाला शक्य नाही. आम्हाला रोजचा खर्च आहे, स्टेशनरी आहे आणि इतरही आमच्याकडे काम करणारे कर्मचारी आहेत, सर्वांना पगार देणं गरजेचं आहे. तर आम्ही फ्रीमध्ये किंवा शासन नंतर पैसे देईल या उद्देशाने आम्ही आज काम करू शकत नाही. म्हणून आम्ही सर्वांनी तहसीलदार साहेबांना केंद्रांचा आमचा नकार असेल या कामाला एंट्री करण्याचा, तर त्याचं आम्ही निवेदन दिलेलं आहे.
जे प्रायव्हेट सायबरवाले, प्रायव्हेट केंद्रवाले जे ते जे काही पैसे घेत आहेत, जनतेकडनं काही लुटमार करतायत, त्यांच्यावर रीतसर शासनाने कारवाई करावी.
आत्ता जे फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं की CSCवाले मग ऑनलाईनवाले जास्त पैसे घेतील तर त्यांच्यावर आम्ही रितसर कारवाई करून त्यांचं सेंटर बंद करू, परंतु आम्ही तेवढे पैसे घेणार नाहीत. आम्हाला जे शासन देईल त्याच पद्धतीने आम्ही घेणार आहोत. हे जे काही बाकी घेत असतील यांच्यावर रितसर शासनाने कारवाई करावी. याच्यामध्ये बदनामी आमची होते. काही एजंट लोक आहेत, ते एजंट लोक पैसे कमवत आहेत आणि मग ऑनलाईन CSCवाल्यांचं नावं येत आहेत. तरी याच्यावर शासनाने चौकशी करावी पूर्ण आणि त्या पद्धतीने त्यांच्यावर कारवाई करावी. जे चुकीचे आहेत त्यांच्यावर चुकीचे काय हे करा आणि जे नाही आहेत त्यांच्यावर नका अन्याय करा.
आताच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जी सुरू करण्यात आलेली आहे, त्याच्यामध्ये आम्ही सर्व सेतू केंद्र चालकांनी असं ठरवलं आहे का आम्हाला जे आता काम देण्यात आलेलं आहे त्याच्या आम्ही सर्वांनी मिळून ते काम करायला नकार देत आहोत. त्याच्या मागचा उद्देश असा आहे की मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं आहे का तुम्ही हे सर्व काम करा, त्याचे आम्ही तुम्हाला नंतर त्याच्या मोबदला देऊ. याच्या आधी आम्ही शासनाच्या बऱ्याच योजना राबवल्या, पण त्याच्या मोबदला आम्हाला मिळत नाही. याच्या आधी जो शेतकरी कर्जमाफी योजना आली, त्याचेसुद्धा पैसे आम्हाला आजपर्यंत मिळालेले नाही. ही योजनाही काम करू त्याच्या असं वाटत नाही आम्हाला का मग नंतर शासन आम्हाला पैसा देईल किंवा असं जे ॲप आता जनरेट केलं आहे त्या ॲपमध्येही अशी काही सुविधा नाही का आमच्या CSC ID टाकलेला नाही किंवा दुसरं इतर काही माहिती टाकलेली नाही, तर कोणत्या पद्धतीने शासन आम्हाला पैसे देईल त्याचीही पूर्तता काही होत नाही किंवा तसं काही लेखीही आम्हाला देण्यात आलेली नाही. त्या व्यतिरिक्त GRमध्ये स्पष्ट उल्लेख केला आहे का अंगणवाडी सेविका काम करतील त्यांना 50 रुपये देण्यात येईल आणि या उलट आम्ही काम केल्यानंतरसुद्धा केंद्र चालकावर कारवाई करण्यात येईल असं त्यांनी सांगितलेलं आहे शासनाने. तर जर आम्ही काम करूनसुद्धा आमच्यावर कार्यवाही होतील तर आम्ही त्या उद्देशाने काम करायला नकार देते. आम्हाला काही हरकत नाही, आम्ही काम करू, पण त्याच्या मोबदला आम्हाला त्वरित मिळाला पाहिजे, जेणेकरून लाभार्थींना आम्ही तर त्याचा लाभ देणारच आहे, पण लाभार्थ्यांच्या हस्ते आम्हाला जर तो पैसा कॅश स्वरूपात मिळाला तर बरं होईल. शासनाने नंतर नाही दिला तरी चालेल. जर या अटी असतील, जर या अटी मान्य असतील आमच्या, तर आम्ही सर्व लोक कामं करायला खुशी खुशी तयार आहोत. शासनाने ठरवून दिलेल्या रेटप्रमाणेच आम्ही काम करू, त्यावर आमचा काही हे राहणार नाही.